लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर आणि खात्रीलायक अपडेट दिल्या जातात. त्याच प्रकारची आज 12व्या हप्त्यासंदर्भात एक चांगली गुड न्यूज जी आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ती गुड न्यूज अशी आहे की ज्या ज्या लाभार्थ्यांना पात्र असून पण लाभ मिळाला नव्हता, ज्या लाभार्थ्यांना जूनचा 12व्या हप्त्याचा लाभ मिळाला नव्हता त्यांच्या संदर्भात जी आहे ही गुड न्यूज आहे. आणि ही गुड न्यूज अशी आहे की ज्या घरामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी लाभ घ्यायचे, दोनपेक्षा अधिक अशा लाभार्थ्यांचे लाभ बंद करण्यात आले होते तात्पुरते, पण मात्र त्या संदर्भात अंगणवाडी ताईकडे आता जे आहे सूचना आलेल्या आहेत आणि अंगणवाडी ताईकडे तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म मिळणार आहे. यासाठी कोणते कागदपत्रे भरायचे आहेत, तुम्हाला कोणते कागदपत्रे जोडायचे आहेत आणि फॉर्म कसा भरायचा आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात अगोदर आणि नेहमीप्रमाणे सर्व छोट्या मोठ्या जे काही तुमच्या समस्या आहेत तर या चॅनलच्या माध्यमातून एक लाडकी बहिणीसाठी एक व्यासपीठ आपलं चॅनल आहे आणि या माध्यमातून ते आपण जे आहे समस्या सोडवण्याचं काम करतो. 12वा हप्ता बऱ्याचशा लाडक्या बहिणी म्हणत होत्या की 12वा हप्ता आम्हाला मिळाला नाही, मग आमची जी आहे रक्षाबंधन कसं आमचं चांगलं जाणार, कारण की आम्हाला पण एक रक्षाबंधनानिमित्त आमचे हप्ते बंद होत आहेत, तर त्यावर पण काहीतरी बोला. आणि बघा मी सांगितलं होतं तुम्हाला की अंगणवाडी ताईला जे आहे या संदर्भात जबाबदारी दिल्या जाऊ शकते. आता एक फॉर्म आहे, जो फॉर्म तुम्हाला विनंती अर्ज म्हणून असा एक फॉर्म आहे आणि तो फॉर्म तुम्हाला अंगणवाडी ताईकडे मिळेल. आणि जर अंगणवाडी ताईनं जर तुम्हाला झेरॉक्स मारायची सांगितली यांची तर त्यांच्याकडनं एक प्रत घेऊन तुम्ही झेरॉक्स मारू शकता. या प्रकारचा अर्ज तुम्हाला अंगणवाडी ताईलाच द्यायचा आहे परत भरून. आता त्यावर काय भरायचं आहे, तो अर्ज कशा संदर्भात आहे मी परत एकदा रिपीट सांगतो आहे. जर कुटुंबामध्ये एकाच रेशन कार्डवर, आणि मी तुम्हाला आपले पहिलं चॅनल होतं ते सांगत होतं की कुटुंबात नाही रेशन कार्डवर, एका रेशन कार्डवर दोनपेक्षा अधिक लाभार्थी असतील तर लाभ जो आहे तो बंद होत होता, पण मात्र दोन असतील तर चालेल. मग त्या संदर्भात बघा लिहिलेला आहे इथे, एकदा मी तुम्हाला अर्ज वाचून दाखवतो आणि संपूर्ण गोष्टी याच्यामध्ये कागदपत्रे कोणती जोडायची एकदा ते पण सांगतो. बघा हे बघा कागदपत्रे जे आहेत तुम्हाला त्या फॉर्मच्या सोबत कोणते कोणते कागदपत्रे जोडायचे आहे. आधार कार्ड जे सर्वांकडेच असतं बघा, म्हणजे असं नाही की तुम्हाला ऐन वेळेस काही अडचण येईल, आधार कार्ड तर तुमच्या सर्वांकडे आहे. 12व्या हप्त्याच्या संदर्भातच्या लाभार्थ्यांना मी बोलतो आहे. त्यानंतर रेशन कार्ड, आता रेशन कार्ड बी सर्वांकडेच आहे, सर्वांची झेरॉक्स जोडायची आहे बरं का, ओरिजिनल आहे, झेरॉक्स जोडायची आहे. त्यानंतर बँक पासबुकची पण झेरॉक्स जोडायची आहे आणि त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, हे आहेत कागदपत्रे जे तुम्हाला जोडायचे आहेत. पण आता हा फॉर्म जो आहे हा तुम्हाला अंगणवाडी ताईकडे मिळेल आणि अंगणवाडी ताईला तिथे तुम्हाला हा फॉर्म त्यांना विनंती अर्ज भरून द्यायचा आहे. प्रकल्प अधिकारी अशा प्रकारे. आणि हा जो फॉर्म आहे हे बघा बुलढाणा जिल्ह्यामधला आहे, बुलढाणा जिल्हा असो पुणे जिल्ह्यामध्ये पण आहे, त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये पण आहे. आणि तुमच्या ठिकाणी जर लाडकी बहीण योजनेचा या संदर्भात दोनपेक्षा अधिक कुटुंबात लाभार्थी असल्यामुळे तुमच्या नजदीकच्या ज्या काही हे असतील अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे फॉर्म आला नसेल तर तोही मिळेल, त्यांच्याकडे पण येईल. त्यामुळे काहीही चिंता करू नका. काही अडचण असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली तुम्हाला विचारू शकता, काही चिंता करू नका. हे बघा, या फॉर्ममध्ये काय माहिती दिली एकदा वाचूयात आपण. विषय काय बघा, विषय काय लिहिलेला आहे हे बघा, या फॉर्मवरच लिहिलेलं आहे बघा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकत्र कुटुंबामध्ये अनेक महिलांना लाभ घेतल्याबाबत हा विषय आहे. त्यानंतर बघा संदर्भ काय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू करण्याबाबत तुम्हाला असाच विषय टाकायचा आहे. आता पुढे बघा आणखी जे आहे, आणि त्यामुळे सांगतो की आपलं चॅनल जे आहे या चॅनलवर सर्वप्रथम आणि खात्रीलायक अपडेट दिल्या जातात. आता बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आनंद झाला असेल ज्यांचा त्या बिचाऱ्या लाडक्या बहिणीचा 12वा हप्ता बंद झाला होता आणि सर्वच फॉर्म अपात्र झाले होते. त्यामुळे मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो चिंता करू नका, नक्कीच त्यावर अपडेट येईल. आणि आपण जसं म्हणतो, जे अंदाज सांगतो ते घडतात पण, असं नाही की हवेत तरंगतात, हे बी तुम्हाला माहिती आहे. बघा इथे विषय दिलेला आहे बघा, उपरोक्त विषयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळणे बंद झाला आहे, तरी मला अंगणवाडी सेविका मार्फत माझा लाभ हा एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त बघा एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यामुळे सदर लाभ तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे. तुम्ही आता एकापेक्षा जास्त या लाईनवर जाऊ नका, खाली आणखी वाचतोय तोपर्यंत थांबा. त्यानंतर बघा, त्यामुळे मला अंगणवाडी सेविका यांनी रेशन कार्डमध्ये किती महिला आहेत याबाबत पुरावा म्हणून सादर करणे सांगितलेले आहे. त्यानुसार मी अंगणवाडी सेविका यांच्याकडे माझे कुटुंबाचे रेशन कार्ड बघा सादर केले आहे. म्हणजे तुम्हाला याच्यासोबत रेशन कार्ड जे आहे त्याची झेरॉक्स जोडायची आहे, अंगणवाडी ताई तुम्हाला सांगेल त्याबद्दल. त्यानंतर बघा पुढे त्याप्रमाणे जे आहे खालीलप्रमाणे जे आहेत राशन कार्डनुसार माझ्या कुटुंबात खालीलप्रमाणे कोणत्या कोणत्या व्यक्ती आहेत तर ते सांगायचं बघा. आता इथे तुमच्या जे काही महिला असतील तर त्या बघा विवाहित स्थिती काय आहे ती पण इथे लिहायची. विवाहित असेल तर विवाहित म्हणा, अविवाहित असेल तर अविवाहित म्हणा. आणि त्यानंतर इथे जे आहे तुमच्या कुटुंबातील ज्या 3 किंवा जेवढ्या बी काही सदस्य जे लाभ घेतो त्या हे बघा इथे दिले बघा, राशन कार्डनुसार माझ्या कुटुंबात खालीलप्रमाणे महिला आहेत. मग काय कोणत्या कोणत्या महिला आहेत त्या महिलांचे नावं टाकायचे, पुरुषांचे नाव टाकायची गरज नाही, महिलांचे नाव पण महिलाचं पूर्ण नाव बरं का. आणि त्यानंतर त्यांची स्थिती म्हणजे विवाहित आहे का अविवाहित आहे. एवढं झाल्याच्या नंतर बघा खाली बघा काय लिहिलेलं आहे, परत तुम्हाला सर्व संपूर्ण वाचून दाखवतोय बघा. एका कुटुंबामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त वाचा आता फक्त 2 महिला घेण्यास पात्र असल्यामुळे, परत थोडं झूम करतो तुम्हाला आता दिसेल मला, हे बघा दोन जे आहे झूम होत नाही बघा, 2 महिलांना जे आहे लाभ घेण्यास जे आहे पात्र असल्यामुळे एक विवाहित आणि एक अविवाहित बघा असल्यामुळे माझ्या कुटुंबातील महिला यांचा लाभ सुरू करण्यात यावा अशी मी लेखी जी आहे याद्वारे विनंती करते किंवा कळवण्यात येते आहे. त्यानंतर कोणत्या 2 महिलांचा लाभ सुरू करण्यात यावा त्या संदर्भात त्या व्यक्ती महिलेचं इथं नाव लिहायचं, संपूर्ण त्या दोन्ही महिलेचं नाव लिहायचं आहे. आणि विवाहित पात्र महिला असल्यास लाभ जो आहे सुरू ठेवण्यात यावा. अविवाहित, आता हे बघा इथं अविवाहित, दोन्ही जर विवाहित असतील तर दोन्ही विवाहित पण केलं तरी काय हरकत नाही, पण एक विवाहितच मिळतो फक्त, लक्षात ठेवा. एक विवाहित किंवा एक अविवाहित किंवा दोन्ही विवाहित अशा प्रकारे दोनच जे आहे लाभार्थ्यांना एका रेशन कार्डवर लाभ मिळेल, हे लक्षात ठेवा. त्यानंतर काही तुम्हाला अडचण आली तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता, काही काळजी करू नका, मी उत्तर नक्की देईल. बघा असे मी कळवण्या, बघा हे बघा, अविवाहित पात्र लाभ सुरू ठेवण्यात यावा असे मी लेखी कळवत आहे, माझी कोणतीही याला हरकत नाही. आणि तुम्हाला सहपत्र जे आहे याच्यासोबत तुम्हाला काय काय जोडायचं आहे हे बघा, आधार कार्ड जोडायचं आहे, त्याची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स आणि शाळा सोडल्याचा दाखला आणि बँक पासबुक. खाली तुम्हाला जे आहे बघा दिनांक लिहायचा आहे, जो दिनांक आहे तुमची इथं सही करायची आहे, इथे तुम्हाला जे आहे सही करायची आहे, तिथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, इथे तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे ज्या लाडक्या बहिणी, ज्या गरजू लाडक्या बहिणी मी म्हणेल, ज्यांचा दोनपेक्षा अधिक लाभार्थी असल्यामुळे लाभ बंद झाला होता, अशा लाडक्या बहिणींचा परत लाभ सुरू होईल, अशी यामधून जी आहे आता स्पष्टपणे तुम्हाला ती गोष्ट पुढे दिसत आहे. आणि या संदर्भात तुमच्या ठिकाणी जर लगेचच जर अंगणवाडी सेविकेकडे जर का हा फॉर्म आला नसेल तर त्यांना त्रास देऊ नका, त्यांच्याकडे पण तो फॉर्म येईल. आणि जर समजा काही अडचण आली तर पंचायत समितीला बाल प्रकल्प अधिकारी असतात, बाल विकास प्रकल्प अधिकारी, त्यांच्याकडे देखील हा फॉर्म उपलब्ध होईल. पण अंगणवाडी ताईला द्या शक्यतो, कारण नियमाने जसं सांगितलं त्या पद्धतीने चला अंगणवाडी ताईच्या द्वारेच ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता यामध्ये कागदपत्रे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत, त्याच्यातनं तुम्हाला जी आहे 12वा हप्ता ज्यांचा ज्यांचा राहिला होता त्या लाभार्थ्यांना तात्पुरत्या स्वरूपात जे पात्र असून अपात्र झाले होते दोनपेक्षा अधिक भरल्यामुळे, अशा लाभार्थ्यांना ही अत्यंत गुड न्यूज आहे. आता तुम्हीच ठरवा ती, क्लिअर. तुर्तास म्हणजे गुड न्यूज आहे का नाही ते तुम्हीच ठरवा, कारण की प्रचंड अशा बघा ज्यांना लाभ येत नाही त्यांच्या बाजूनं पण बोलणं तेवढंच गरजेचं आहे बरं का, कारण ज्यांना येतो त्यांना तर येतो आहे, पण ज्यांना येत नाही त्यांच्या बाजूने पण बोलणं गरजेचं आहे. नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून ज्या आपण लाडक्या बहिणीचे काही जर छोटे छोटे जे प्रश्न असतात ते कमेंट्समध्ये विचारतात आणि त्या एका एका प्रश्नाला उत्तर देण्याचं काम हे आपलं चॅनल करतात. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. या व्हिडिओच्या संदर्भात काही या फॉर्मच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये जर का शंका असेल किंवा काही तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.